तिकडे सगळ्यांची अंगाची लाईलाई झाली. मुख्यमंत्री बोललेत की या निमित्ताने का होईना पण उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. आता त्यांना उत्तर देईन मी उद्या, कारण उद्यासाठी थोडं ठेवलं पाहिजे. पण त्यांनी म्हणतात काय की उद्धव ठाकरे फक्त टोमणे मारतात, विकासावर बोललेलं त्यांनी भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा. मग मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, मी आजची रात्री इकडेच राहतो सिसवे गावात. काय कुठलं गाव? सिसवा, सिरसाव, सिरसाव गावात राहतो. तुम्ही तुमच्या हेलिकॉप्टरने उद्या सकाळी या, इथेच या आणि विकासाचं बोला, होऊन जाऊ दे. बरोबर ना? आता तुम्ही सांगितलं बंधारे फुटले, आता येताना रस्ता म्हणजे ह्या रस्त्याने आले तर हाड जागेवर राहिलं तर बोला. हा, हे सगळं पाण्याखाली गेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही जे सांगितलं की सगळे दणादण ते सगळे बंधारे फुटत गेले, बोला विकासाचं. म्हणजे पोल पडले सगळे, वीज नाही. एक तर मराठवाड्यामध्ये पाणी नाही, पण पाणी आलं तर ते थांबतच नाही. विहिरीमधला गाळ, काय विकासाचं बोलू मी? हा, कोणासमोर बोलू? जो अन्नदाता आज.